नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समता पर्वाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि सदस्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भीम जयंतीच्या पूर्वसंध्येला भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयाच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला त्या ठिकाणी जाऊन ते परिसर स्वच्छ करून त्या ठिकाणी आपली सजावट करून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, नुसतं अभिवादन करून चालणार नाही, तर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या पाच पाच तीर्थक्षेत्राचा नरेंद्र मोदी सरकारने या ठिकाणी विकास केला, देवेंद्रजीने विकास केला, ते कार्य या ठिकाणी बाबासाहेबांचे मान गावोगावी आणि घरोघरी पोहोचले पाहिजे. एका महामानवाचा या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अनेक विचारांनी जी कुचंबना केली, ते विचार या देशाच्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टी या कार्यकाळात करेल, अशा प्रकारचं मी दिग्रस तालुक्याच्या वतीनं आपल्या सर्वांना, तालुक्याच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि पूर्वसंध्येला भारतीय जनता पार्टी तालुक्याच्या वतीनं अभिवादन करतो. या कार्यक्रमाला माझ्या विनंतीनं मान देऊन जिल्ह्याचे मान्य जिल्हाध्यक्ष महादेवराव सुपारे या ठिकाणी आलेले आहेत.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.